आज बार्शी पोलीस ठाणे येथून आमची बदली बार्शी किंवा सोलापूर ग्रामीण ते गुन्हे अन्वेषण विभाग या ठिकाणी झालेले आहे. बदली झाल्यानंतर पोलीस निरीक्षक कुकडे साहेब हे आज रोजी सोलापूर येथून बार्शी शहर पोलिसांचा चार्ज घेण्याकरता आलेले आहेत. कुकडे साहेब हे अत्यंत प्रामाणिक, चांगल्या पद्धतीने कर्तव्य करणारे आणि गुन्हेगारावर वचक असणारे असे अधिकारी आहेत. त्यांचं कार्य अतिशय चांगलं असून बार्शीकरांना ते चांगल्या पद्धतीनं येथील कायदा सुव्यवस्था राबवण्यासाठी प्रयत्न करतील. जसं मला बार्शीकरांनी सहकार्य केलं तसं त्यांनाही बार्शीकरांनी सहकार्य करावे असं मी बार्शीकरांना विनंती करतो आणि ते या ठिकाणी आल्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा आणि अभिनंदन व्यक्त करतो.